नमस्कार मित्रांनो, आपण लॅपटॉप घेतलेला आहे मित्रांनो. काही दिवसापूर्वी स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग वगैरे चालू होतं माझं, पण म्हणावंसं प्रॉफिट वगैरे काही झालेलं नाही, लॉसच जास्त होत गेला. स्टॉक मार्केट तुम्हाला माहीत आहे कसा गेम असतो तो, हा एक प्रकारचा गेमच आहे हा. बघा, आज एन एस सीवरती गेलो होतो, टॉप लुझर टॉप गेनर बघू शकता स्क्रीनवर स्क्रीनवरती. म्हणजे आपलं जॉब वगैरे बघत हे सुद्धा मी ज्या ज्यावेळी टाईम भेटेल त्यावेळी असं एखादं ट्रेड वगैरे घेत असतो. यूट्यूबवरती पण आपलं काम चालू आहे मित्रांनो, हळूहळू का होईना. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण ही गोष्ट सर्व आपल्या सबस्क्राईब टीमला, माझ्या मित्रांना शेअर केली होती की काही ना काहीतरी कुठून ना कुठून अर्निंग करत राहा म्हणून. अर्निंग हे मित्रांनो झालं पाहिजे डेलीच्या डेली कुठून ना कुठून. भले तुम्ही जॉब करत राहा, कुठे बिझनेस करत राहा. ही आपली वॉच लिस्ट सुद्धा बनवलेली आहे आणि दोन दिवसापूर्वी आपण माईक सुद्धा घेतलेला आहे के एटचा, कारण व्हिडिओ बनवण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम होत होता म्हणून. हा के एटचा माईक आहे, मायक्रोफोन आहे, तुम्ही सुद्धा घेऊ शकता जर यूट्यूबवरती वगैरे जर काम करायचं असेल. हे वॉच लिस्टमध्ये हे ट्रेड आहे, ट्रेड घेतलेलं आहे, लॅपटॉप सुद्धा आणलेला आहे, दोन तीन दिवस झाले. हा बघू शकता ट्रेडिंगसाठी आणि यूट्यूबचं सुद्धा आपण काम करू शकतो याच्यामध्ये. हे बघा, ही माझी वॉच लिस्ट आहे. आज का ट्रेड घेतलेला नाही कारण ट्रेड म्हणावं असं भेटलेलं नाही. ॲक्च्युली मी करतो short selling, top gainer top loser याच्यामध्ये ट्रेडिंग करतो. पण मध्यंतरी एक तीन चार महिन्यापूर्वी थोडासा लॉस मला चांगलाच झाला. त्यानंतर थोडंसं मी ट्रेडिंगपासून लांब गेलो. आता सध्या आपलं चाललेलं आहे छोटं छोटं आपलं म्हणजे जॉब वगैरे, यूट्यूबवरती थोडंसं पण काम चालू आहे. कधी कधी जर मार्केटचा रुटीन बघून जर डाऊन मोडवरती जर असेल तर एंट्री वगैरे घेतो कधी त्याच्यामध्ये. नंतर आपली इन्व्हेस्टमेंट पण आहे याच्यामध्ये, म्हणजे आमच्या आर्यनसाठी, आराध्यासाठी थोडी बहुत इन्व्हेस्टमेंट आपण केलेली आहे याच्यामध्ये. आज ट्रेड घ्यायचा होता, पण काही मार्केट आपल्याला आज काही साथ दिला असं काही वाटत नाही आहे, कारण सगळा गेम आहे मित्रांनो, खूप मोठा गेम आहे. मोठे मोठे जे प्लेअर जे असतात हा सगळा गेम त्यांच्याकडचा गे गेम आहे. आपण आहोत रिटेलर, एवढे मोठे अमाऊंट वगैरे आपण नाही याच्यामध्ये मेंटेन करू शकत. त्या नायकामध्ये ट्रेड घ्यायचा होता. हा बघा किती डाऊन डाऊनला ट्रेड आलाय बघा पूर्णपणे. एंट्री आपल्याला इथे करायची होती, काय थोडंसं काम निघालं म्हणून लक्ष दिलं नाही याच्याकडे. आता टाइम झालेला आहे ड्युटीवर जाण्याचा, त्याच्यामुळे आता ट्रेड घेणं पॉसिबल नाही आहे. तुम्ही सुद्धा अर्निंगचे सोर्सेस वाढवत राहा मित्रांनो, माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे. कुठूनही तुम्हाला दोन पैसे आले पाहिजे. माझा जो चॅनल आहे तुम्हाला फक्त हेच मोटिवेट भेटेल सर्वांना. कुठूनही जॉब करा, काही करा, बिझनेस करा, यूट्यूबमध्ये वर्किंग करा, फेसबुकला वर्किंग करा, दोन पैसे तुमच्या घरी आलेच पाहिजे दिवसभरातून. हजार रुपये दोन हजार रुपये टार्गेट ठेवलंच पाहिजे मित्रांनो डेलीचं. एवढंच सांगायचं होतं या माध्यमातून. अर्निंगचे सोर्सेस वाढवा, एका याच्यावरती डिपेंड राहू नका. ठीक आहे मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.